ओके, आवाज क्लिअर येत आहे? ओके, जस्ट मिनिट, एकच मिनिट थांबा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, थोडासा उशीर झाला क्लास सुरू करण्यासाठी तांत्रिक अडचणी असल्यामुळे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भारत टॅलेंट सर्च अर्थात बी टी एस या परीक्षेचा इयत्ता दुसरीचा अत्यंत महत्त्वाचा घटक पाहत आहोत आपण. घटक आहे एक ते दहा पाढ्यावर आधारित प्रश्न भाग दोन. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण एक भाग पाहिलेला आहे, आता आपण भाग क्रमांक दोन पाहणार आहोत. चला, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. चला, काही कारणामुळे थोडासा उशीर झालेला आहे. ओके, मागे आपण मागच्या क्लासमध्ये दहा प्रश्न भाग एक मध्ये घेतलेले होते. अत्यंत सोप्या पद्धतीने प्रश्न कसे सोडवायचे हे आपण पाहिलेले आहे. आता आपण पुढचे प्रश्न आणि अत्यंत महत्त्वाचे किंवा अगदी सोप्या भाषेमध्ये हे प्रश्न आणि त्यांचे उत्तर आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना दहा पर्यंत पाढे पाठ असतीलच, यात काही शंका नाही. परंतु पाढ्यावर आधारित प्रश्न कसे विचारले जातात आणि ते कसे सोडवायचे हे आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला अगदी क्लिअर दिसत असेल तर येस म्हणा आणि तुमचा मोबाईल आता तुम्हाला आडवा धरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हा क्लास किंवा स्क्रीन अगदी मोठी दिसणार आहे. तुम्ही ब्राईटनेस कमी करा जेणेकरून डोळ्याला तुमचा त्रास होणार नाही. ओके, चला, बरेच विद्यार्थी ग्रुप क्लास जॉईन केलेले आहेत. सहावीचं कधी घेणार? घेऊया बेटा, सगळे वर्ग एकदाच घेणं शक्य नाही. आपण एक दिवस आड किंवा आपल्या ग्रुपवरती लिंक येईल किंवा तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर त्यावर नक्कीच लिंक येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न क्रमांक अकरावा पाहणार आहोत. चार अधिक चार अधिक चार म्हणजे डॅश डॅश. अगदी सोपा प्रश्न. आता बरेच विद्यार्थी काय करतील, आपलं डोकं चालवतील.
म्हणजे बारा. परंतु खाली बारा पर्यायामध्ये बारा आहे का? नाही. मग आपल्याला काय करायचंय? कोणत्याही संख्येची बेरीज, पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजेच काय? गुणाकार असतो. लक्षात ठेवा, कोणत्याही संख्येची ओके पुन्हा पुन्हा केलेली बेरीज म्हणजेच काय, तर त्याचा गुणाकार असतो. चार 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 तीन बेरीज आहे, याचा अर्थ काय, तर चारचा गुणाकार किती वेळेस? तीन वेळेस. आणि म्हणून चार गुणिले तीन काय येईल उत्तर? चार गुणिले तीन. आणि पर्याय क्रमांक कुठे आहे? पर्याय क्रमांक ओके एकला चार गुणिले तीन आहे का? होय आहे, म्हणून एक उत्तर होऊ शकतं. पुढचा पण पर्याय वाचा, चार गुणिले चार आहे. ओके चला, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक एक म्हणत आहेत. ठीक आहे, चला चार गुणिले चार होऊ शकणार नाही, कारण चार चार वेळेस नाहीये, तीन वेळेस आहे. चार गुणिले दोन होईल का? नक्कीच नाही. चार गुणिले पाच म्हणजे चार पाच वेळेस नाही, म्हणजेच चार गुणिले तीन. पर्याय क्रमांक एक हे उत्तर अगदी बरोबर आहे. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर निवडलेलं आहे. आपलं नाव लिहू शकता, आपल्या आई वडिलांचं नाव असू शकतं. तुम्ही कमेंट करत असताना तुमचं नाव लिहा, विद्यार्थ्यांचं नाव लिहा, पालक असतील तर पालकांनी आपल्या लेकरांचं नाव लिहावं आणि पर्याय क्रमांक, प्रश्न क्रमांक पण लिहा. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न बारावा काय आहे पहा. यावर आधारित प्रश्न, हे तर प्रश्न पुस्तकातील आपण घेत आहोतच, परंतु यावर आधारित वेगवेगळे प्रश्न कसे विचारले जातात ते सुद्धा आपण पाहणार आहोत. प्रश्न बारावा काय आहे, तर अगदी थोडा वेळ क्लास घेणार आहोत आपण. वर्गात एका रांगेत पाच मुले, एका रांगेमध्ये किती मुले आहेत? पाच मुले, अशा सहा रांगा आहेत, तर वर्गातील एकूण मुले किती? पहा, खूप महत्वाचा प्रश्न आहे. पर्याय आहेत एक पस्तीस, दोन छत्तीस, तीन तीस आणि चार पंचवीस. आता आपण एका रांगेत किती मुलं आहेत? तर उत्तर बरेच विद्यार्थी कमेंट करत आहेत. क्वेश्चन नंबर बाराचे आन्सर तीस. Okay, very good answer. पर्याय क्रमांक टाका. आपल्याला मुख्य परीक्षेमध्ये पर्याय रंगवायचा असतो. उत्तर पत्रिकेमध्ये ओ एम आर शीट मध्ये आपल्याला प्रश्न क्रमांकाच्या समोरचा वर्तुळ रंगवायचा असतो, म्हणून उत्तर न टाकता पर्याय क्रमांक टाका. चला, हर हरदिन, ओके, गौरव, व्हेरी गुड. नाव लिहित चला, म्हणजे अं, योग्य नाव घेतलं जाईल. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी सांगणार आहे, पण त्याचं स्पष्टीकरण पण सांगणार आहे. आता एका रांगेत पाच मुले आहेत. एका रांगेत मुले किती आहेत? पाच मुले आहेत. अशा रांगा किती आहेत? सहा रांगा आहेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, फक्त समजण्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, एका रांगेत मुले किती आहेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच. आणि रांगा किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. रांगा सहा आहेत. आणि मुले किती आहेत एका रांगेत? पाच आहेत. असे म्हणजे प्रत्येक रांगेत प्रत्येक रांगेत मुले पाच पाच आहेत.
म्हणजे आता पाच आणि पाच दहा अशी बेरीज करत बसायची का? नाही. एकाची किंमत दिलेली आहे म्हणजेच काय, एका रांगेची किंमत दिलेली आहे, म्हणजे एका रांगेत पाच मुले आहेत, याला आपण किंमत म्हणूया. एका रांगेत किती मुले आहेत? पाच मुले आहेत. एकाची किंमत दिली तर अशा सहा रांगांची किंमत काढायची आहे. तेव्हा आपल्याला काय करावा लागतो? गुणाकार करावा लागतो. एका रांगेत किती मुलं आहेत? पाच. आणि किती रांगेची काढायची आहेत? किती रांगेत? सहा. सहा आणि पाचचा गुणाकार करा, सहा पंचे तीस. अगदी सोपा प्रश्न. बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेलं आहे, परंतु पर्याय क्रमांक लिहा बेटा. एका वर्गात सॉरी एका रांगेत पाच मुले आहेत, असे सहा रांगेत किती मुले झाले मग? तीस. तीस पर्याय कुठे आहे बा? पर्याय क्रमांक तीन ला आहे. पर्याय क्रमांक एक ला पस्तीस आहे, दोन ला छत्तीस आहे, तीन ला तीस आहे, चार ला पंचवीस आहे. आपलं उत्तर काय आहे? तीस हे उत्तर नाही, तर पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून आपल्याला पर्याय क्रमांक तीन ला या ठिकाणी रंगवावं लागेल. ओके, तुम्हाला उत्तरपत्रिकेमध्ये ओ एम आर शीट मध्ये रंगवायचं आहे. आतापासूनच रंगवण्याचा सराव करत चला. चला, ही स्पर्धा परीक्षा आहे, त्यामुळे कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. शौर्य बेटा, प्रश्न क्रमांक आणि पर्याय. चला प्रश्न पुढचा तेरावा प्रश्न, सहाचा पाढा चार पर्यंत म्हटल्यास कोणती संख्या मिळेल? अगदी सोपा प्रश्न, परंतु कधी कधी काय होतं, सोपे प्रश्नच हुशार विद्यार्थी चुकतात, घाई करतात, अतिघाई तिथे संकटात नाही. ओके, बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर कमेंट केलेलं आहे. ओके, चला विराज पर्याय क्रमांक दोन म्हणत आहे. प्रश्न क्रमांक तेराचं उत्तर. चला महाकाल, महाकाल नाव लिहित चला बेटा. चोवीस असं लिहायचं नाही, प्रश्न क्रमांक पर्याय क्रमांक लिहा. गौरव धाम धामके नलगे. विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर पहा, सहाचा पाढा चार पर्यंत म्हणजेच काय हो, सहाचा पाढा चार पर्यंत म्हणजे गुणाकार सहाचा पाढा चार सक्क चोवीस. योग्य उत्तर चोवीस येणार आहे, म्हणजेच कोणत्या पर्यायात आहे पहा, चोवीस कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन ला आहे. एक ला काय आहे? तीस आहे, दोन ला चोवीस आहे, तीन ला अठ्ठावीस आहे आणि चार ला छत्तीस आहे. सहाचा पाढा चार पर्यंत म्हणजेच आपल्याला योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी कोणती संख्या चार व पाच या दोन्ही संख्येच्या पाढ्यात येते? पहा किती छान प्रश्न विचारलेला आहे. चारच्याही पाढ्यात येते आणि पाचच्याही पाढ्यात येणारी अशी संख्या कोणती आहे? व्हेरी गुड, बरेच विद्यार्थी उत्तर निवडत आहेत. विराज, प्रश्न क्रमांक चौदाचं उत्तर जरी तुम्हाला कमेंट करता येत नसेल, आई वडील तुमच्या सोबत आहेत, भाऊ बहीण सोबत आहेत, त्यांना सांगा, तुम्ही उत्तर तुम्ही सांगा. पालकांनी कृपया उत्तर देऊ नये, कारण आपण आपल्या पालकांचं पाल्यांचं नुकसान करत आहोत. आपण जर उत्तर सांगण्याचं किंवा नाव इथे येईल म्हणून आपण उत्तर जर करेक्ट सांगितलं, नाव येईल थोड्या वेळासाठी, परंतु उत्तर तुम्ही देऊ नका, उत्तर विद्यार्थ्यांनाच द्यायला सांगा. तुमच्या जो तुम्हाला उत्तर सांगितलं तरी चालतं. ओके, तुम्ही कमेंट केली तरी चालेल. चला शौर्य, गौरव, शिवबा, प्रश्न क्रमांक चौदाचं उत्तर. सोपा प्रश्न मी सांगणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर पण सांगणार आहे. तुमच्याकडे उत्तर आहे, तुमच्या पुस्तकामध्ये बीटीएसच्या पुस्तकामध्ये उत्तरे आहेत, परंतु सोडवायचं कसं हे पहा. खालीलपैकी कोणती संख्या चार व पाच या दोन्ही संख्येच्या पाड्यात येते? पहा आता एक एक संख्या घेऊन पाहूया आपण. पर्याय क्रमांक एक मध्ये सोळा आहे, चारच्या पाड्यात सोळा येते. विद्यार्थी मित्रांनो आता एक कसोटी आहे, तुम्हाला मी काल आपल्या ग्रुपवरती एक कसोटी टाकली होती की माहित नाही. एखाद्या संख्येला दोन ने किंवा चार ने किंवा दोन ने तीन ने चार ने पाच ने किंवा सहा ने किंवा सात ने पूर्ण भाग जातो की नाही कसं ओळखायचं? पटकन कसं ओळखायचं? त्यासाठी एक कसोटी आहे, ट्रिक आहे. ओके, त्याला विभाज्यतेची कसोटी म्हणतात. ते तुम्हाला आताच लक्षात येणार नाही, परंतु एक ट्रिक आहे, आयडिया आहे. तर काय आहे, दोन ने भाग जातो की नाही पटकन ओळखायचं. कसं ओळखायचं? समजा एखादी मोठी संख्या आहे आणि या संख्येला दोन ने भाग जातो की नाही कसं ओळखायचं? सोपी पद्धत. त्याच्या एकक स्थानी कोणता अंक आहे पाहायचं, चार आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य, एक मिनिट, शून्य किंवा दोन किंवा चार किंवा सहा किंवा आठ यापैकी कोणताही एक अंक जर असेल तर त्या संख्येला, या पूर्ण संख्येला तीनशे चोवीस ला दोन ने निशेष किंवा पूर्ण भाग जातो. ही एक दोनची कसोटी आहे, ट्रिक आहे. तसं आता आपल्याला सगळ्या कसोट्या मी सांगणार नाही, व्हिडिओ नंतर तुम्हाला देईन एक दुसरा कसोटीचा, परंतु चार आणि पाचचं पाहायचं आहे आपल्याला. एखाद्या संख्येला चारने आणि पाचने भाग जातो की नाही कसं ओळखायचं? आता चारची कसोटी सोपी आहे. एखाद्या संख्येच्या एकक आणि दशक स्थानी, काय एकक आपल्याला माहिती आहे ना, एकक दशक, एकक आणि दशक स्थानी असलेल्या अंकामुळे एक दोन अंकी संख्या तयार होते. उदाहरणार्थ पहा काय आहे, इथं सोळा घेऊया आपण. या सोळा ही एकक आणि दशक, एकक स्थानी सहा आहे, दशक स्थानी एक आहे, म्हणजे या दोन अंकी संख्या सोळा तयार झाली. ही चारच्या पटीत येते का, म्हणजे चारच्या पाड्यात येते का? येते. म्हणजे या पूर्ण संख्येला चारने निशेष किंवा पूर्ण भाग जातो. ही एक दोन चारची कसोटी आहे. आणि पाचची कसोटी काय आहे हो? पाचची कसोटी आहे ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच या दोन्हीपैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला पाचने निशेष किंवा पूर्ण भाग जातो. विद्यार्थी मित्रांनो आता आपल्याला काय विचारलेलं आहे प्रश्नामध्ये, चार आणि पाच या दोन्हीही संख्यांनी भाग जाणाऱ्या संख्या. तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर अगोदर पाचने कोणाकोणाला भाग जातो, ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच असेल. आता इथं शून्य किंवा पाच नाही, एकक स्थानी सहा आहे, म्हणजे ही संख्या सोडून दिली. त्या संख्येच्या एकक स्थानी दोन आहे बारामध्ये, म्हणून ह्या पण संख्येला दोन पाचने भाग जात नाही. आता वीस आणि पंचवीस या दोन संख्या उरल्या. आता दोघांनाही पाचने भाग जातो, कारण या संख्येच्या एकक स्थानी शून्य आहे आणि या संख्येच्या एकक स्थानी पाच आहे. आता चारने भाग जातो का नाही पाहूया. चारने वीस ला भाग जातो का? चार पंचे वीस, म्हणजे चारने भाग जातो. पाचनेही गेला आणि आता इथे पहा या संख्येला चारनेही गेला आणि पाचनेही गेला, परंतु पंचवीस ला पाचने जातो फक्त, पाच पाच पंचवीस, परंतु चार पंचवीस, चार सक चोवीस, चार सात अठ्ठावीस, म्हणजे चारच्या पटीत पंचवीस येत नाही, म्हणून दोघांनीही भाग जाणारी संख्या कोणती आहे? पर्याय क्रमांक तीन. हे तुम्हाला समजलं असेल, सोप्या भाषेत मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक पंधरावा. आता हे प्रश्न काही विद्यार्थी काय करत आहेत की मागचे बघून उत्तर, पुस्तकामध्ये बघून उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहेत. आता हळूहळू मी थोडासा बदल करणार आहे, प्रश्न क्रमांकच मी देणार नाही. ओके, म्हणजे तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात हे तुम्हाला बघून देता येणार नाही. चला हळूहळू आपण बदल करत जाणार आहोत. तुम्ही ही सुरुवात आहे, सुरुवातीचे घटक आहेत, तुम्ही नवीन आहात, ऑनलाईन क्लाससाठी सुद्धा तुम्ही नवीन आहात, म्हणून सोप्या पद्धतीने मी सांगत आहे किंवा पुस्तकात जशास तसं जसं आहे तसं घेत आहे. चला पुढे जाऊया प्रश्न क्रमांक पंधराकडे. चला अगदी पाच मिनिटांमध्ये क्लास संपवणार आहे. सुमनकडे दहा रुपयांच्या सहा नोटा आहेत, म्हणजे तिच्याकडे किती रुपये आहेत? सोपा प्रश्न, तुमच्याकडे पण आहेत. सुमन तुम कोणाचं नाव असू शकतं किंवा आपल्या ताईचं, बहिणीचं, आईचं कोणाचं नाव असू शकतं. तिच्याकडे दहा रुपयांच्या किती नोटा आहेत? सहा नोटा आहेत. म्हणजे पहा पर्याय पहा, दहा गुणिले सहा, पर्याय क्रमांक दोन साठ, पर्याय क्रमांक एक व दोन बरोबर, पर्याय क्रमांक तीन चारला सत्तर. आता प्रश्न थोडंसं फिरवून विचारलेला आहे. आपण काय करतो, दहा रुपयाच्या सहा नोटा आहेत, गुणाकार करतो. एका नोटेची किंमत दहा रुपये आहे, तर सहा नोटांची किंमत किती झाली हो? गुणाकार पाडा जर येत असेल तर सोपंच आहे, दहाचं का साठ, परंतु गुणाकार जर करायचा असेल तर सहा शून्य शून्य सहा एक सहा, साठ रुपये. किती रुपये आहेत तिच्याकडे? साठ रुपये. परंतु बरेच विद्यार्थी काय करतात, साठ दिसलं पर्याय क्रमांक दोन टिक करतात, लगेच वर्तुळाला रंगवून टाकतात आणि घरी येतात आणि मग रडत बसतात. विद्यार्थी मित्रांनो पर्याय वाचा, साठ रुपये. आता पर्याय एक मध्ये काय आहे? दहा गुणिले सहा, म्हणजे याची किंमत किती होते? दहा गुणिले सहा म्हणजेच साठ. मग हे उत्तर बरोबर आहे का बघूया. दुसरं पण उत्तर, हे उत्तर आपण टिक करूया सध्या. आता पर्याय क्रमांक दोन साठ, आपलं उत्तर काय पाहिजे? दहा रुपयाच्या सहा नोटा म्हणजे साठ, हे पण बरोबर आहे. आता तिसरा पर्याय पहा, तिसरा पर्याय काय आहे? पर्याय एक व दोन बरोबर. काय म्हणत आहे तिसरा पर्याय? हा पर्याय काय म्हणत आहे आपल्याला? पर्याय एक व दोन बरोबर आहे म्हणत आहे, म्हणजे हे, हे बरोबर आहे आणि हे पण बरोबर आहे, म्हणजे हे दोन्ही पर्याय बरोबर आहेत. आणि पर्याय क्रमांक चार सत्तर, आपलं उत्तर सत्तर येत नाही, म्हणजे हा पर्याय गेला. आता पर्याय क्रमांक एक आणि दोन, दोन दोन पर्याय आपल्याला गोल करता येतात का? नक्कीच नाही. तर एक आणि दोन हे पर्याय बरोबर आहेत असं कुठं सांगितलेलं आहे? पर्याय क्रमांक तीन ला सांगितलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. चला व्हेरी गुड. रुद्र, श्रीवार, आस्था, गौरव, ओके. चला खूप सारे विद्यार्थी अं, शीतल शिंदे नाव लिहित लिहित चला, आई वडिलांचं नाव असू शकतं. चला विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपलं सांगितलेलं आहे. पुढचा प्रश्न थोडंसं लवकर घेऊया, वेळ कमी आहे, पुढे लगेच दुसऱ्या वर्गाचा क्लास आहे. गटात न बसणारी संख्या ओळख. किती सोपा आहे हो. पहा, पर्याय क्रमांक एक एकवीस, दोन अडतीस, तीन बेचाळीस आणि चार एकोणपन्नास. अगदी सोपा प्रश्न. चला योग्य उत्तर निवडायचंय. खूप सोपा प्रश्न. त्याचं उत्तर मी सांगणार आहे, उत्तर तुम्हाला माहित आहे परंतु स्पष्टीकरण पण सांगणार आहे. चला गौरव, प्रश्न क्रमांक सोळाचं उत्तर निवडायचं आहे आपल्याला. योग्य उत्तर मी लगेच सांगतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, चला Parth, Viraj, okay very good. उत्तर पर्याय क्रमांक पण टाका, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक. गौरव, चला आस्था, योग्य उत्तर मी या ठिकाणी सांगतोय. चला जटे, हम्म नाव लिहित चला, म्हणजे त्यामुळं चुकीचा उच्चार होणार नाही. शौर्य, हार्दिक, पर्याय क्रमांक दोन म्हणत आहे. त्याचं कारण काय पहा, गटात न बसणारी. आता गटात न बसणारी काय करावं लागेल आपल्याला? एकवीस ही संख्या, एकवीस कोणाच्या पाड्यात आहे? सातच्या पाड्यात आहे. अडतीस सातच्या पाड्यात आहे का? इतर पर्याय पण बघूया. सातच्या पाड्यामध्ये बेचाळीस, साती सकम बेचाळीस म्हणजे सातच्या पाड्यात आहे. एकोणपन्नास म्हणजे साती साती एकोणपन्नास, म्हणजे पर्याय क्रमांक एक, तीन आणि चार या हे चार पर्याय जे आहेत ते सातच्या पटीत असणाऱ्या संख्या आहेत आणि पर्याय क्रमांक दोन ही सातच्या पटीत नाही, म्हणजे गटात न बसणारी, बसणारी किंवा न बसणारी काय विचारले ते अगोदर प्रश्न काळजीपूर्वक वाचा. गटात न बसणारी संख्या पर्याय क्रमांक अडोतीस. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. माधवने वर्गातील नऊ मुलांना प्रत्येकी पाच खडू दिले तर त्याने एकूण किती खडूचे वाटप केले? सोपा प्रश्न. विद्यार्थी मित्रांनो, हा शेवटचा प्रश्न घेऊया आणि इतर प्रश्न जे आहेत ते तुम्ही स्वतः मनाने सोडवा. चला अभिराज, सई, ओके, आस्था, बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक तीन म्हणत आहेत, कोणी दोन म्हणत आहे. सतराव्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला निवडायचं आहे. चला जाधव, पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर मी या ठिकाणी लगेच सांगणार आहे. माधवने वर्गातील नऊ मुलांना, त्याचे मित्र जे असतील नऊ मुलं आहेत, प्रत्येकी पाच खडू, म्हणजे काय हो, एकाला पाच खडू दिले, प्रत्येकी पाच म्हणजे प्रत्येकाला पाच पाच खडू दिले तर काय झाला, एकाची किंमत माहित आहे, अनेकांची काढायची असेल तर गुणाकार करतो, नऊ पाचा पंचेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस. आपण योग्य उत्तर काय आहे पंचेचाळीस. कुठे आहे पर्याय क्रमांक एक मध्ये आहे का? होय. दोन मध्ये नाही, तीन मध्ये नाही, चार मध्ये नाही. योग्य उत्तर. कधी कधी घाई घाई करत विद्यार्थी चोपन्नला पंचेचाळीस समजतात, आणि पर्याय क्रमांक चारला टिक करतात किंवा त्या पुढचं वर्तुळ रंगवतात. विद्यार्थी मित्रांनो, घाई करू नका, प्रश्न समजून घ्या आणि मगच उत्तर निवडा. आणि मग त्यानंतर मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला उत्तरपत्रिका वेगळी दिली जाते, प्रश्नपत्रिका वेगळी दिली जाते. उत्तरपत्रिकेमध्ये त्याच प्रश्नाच्या समोरचं वर्तुळ रंगवायचं आहे. समजा आपण सतरावा प्रश्न सोडवला आणि उत्तरपत्रिकेमध्ये असं असतं प्रश्न क्रमांक सतरावा आणि पुढे पर्याय क्रमांक एक, दोन, तीन, चार, योग्य पर्याय जो आहे, आहे त्याला आपल्याला रंगवायचं असतं. ओके, व्यवस्थित रंगवायचं असतं. ठीक आहे, पहा, आणि अशा पद्धतीने चुका होणार नाहीत. काही विद्यार्थी हुशार असतात परंतु वर्तुळ रंगवण्यामध्ये चुका करतात. या प्रश्नाचं उत्तर त्या प्रश्नाला रंगवून टाकतात आणि मार्क कमी पडतात. चला विद्यार्थी मित्रांनो, आज क्लास सुरू करण्यासाठी थोडासा उशीर झाला. ज्या दिवशी तुमच्या ग्रुपवरती लिंक येईल किंवा युट्यूबवरती नोटिफिकेशन येईल त्या दिवशी तुम्ही त्या क्ला-, लिंकवर क्लिक करून क्लास जॉईन करत राहा आणि ज्या काही टेस्ट येतील तुम्हाला तुमच्या ग्रुपवर त्या टेस्ट सोडवत चला. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.